जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक कलेक्शन दाखवणार आहे, सुंदर असं हँडलूमचं कलेक्शन. आणि सोबतच एक गोष्ट मला तुम्हाला विचारायची आहे की तुम्ही सुद्धा अहमदाबाद, दिल्ली, कोलकाता, ओडिसा इकडून पर्चेसिंग करतात का? तर तुम्ही जर तिथून पर्चेसिंग करत असणार तर अजूनपर्यंत तुम्ही surat आलेले नसणार तर तुम्हाला suratमध्ये नक्कीच एकदा व्हिजिट केली पाहिजे, कारण की surat एक टेक्स्टाईल हब आहे. suratला ओळखलं जातं टेक्स्टाईलमुळे. suratमध्ये कपडा बनतो, कापड suratमध्ये जर बनतंय तर तुम्हाला एकदम स्वस्त दरात सर्व काही अवेलेबल होणार आहे. तर लुधियाना आणि अहमदाबाद मोठे मोठे दिल्लीचे व्यापारी सुद्धा suratमध्ये येऊन पर्चेसिंग करतात आणि तिथे जाऊन विकतात, बरोबर. तर तुम्ही सुद्धा महाराष्ट्रातून येऊन इथे पर्चेसिंग करू शकतात, कारण की महाराष्ट्रापासून surat काही खूप जास्त लांब नाहीये, surat जवळच आहे आणि तुम्ही इथून पर्चेसिंग केल्यानंतर तुम्हाला खूप जास्त प्रॉफिट सुद्धा होणार आहे. तर suratच्या सर्वात मोठ्या मॅन्युफॅक्चरिंग युनिटमधून तुम्ही हा व्हिडिओ बघताय ॲपल लाईफस्टाईल इंडस्ट्रीज लिमिटेडमध्ये, कारण की गेल्या दोन हजार चार पासून आपण काम करतोय, गेल्या वीस वर्षांपासून आपलं काम सुरू आहे. तर तुम्ही विचार करू शकता खूप प्रामाणिकपणे आणि अतिशय जेन्युइननेसने आपण काम करतो आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्युअरली हँडलूम सिल्कचं कलेक्शन दाखवणार आहे, ज्यात तुम्हाला मस्त सुंदर सुंदर अशी डिझाईन मिळून जाणार आहे, अखंड साडीमध्ये प्रिंट मिळणार आहे आणि कलर ऑप्शन बघू शकतात, खूप सुंदर सुंदर असे कलर तुम्हाला मिळून जाणार आहेत. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल ना की हे कलर मला घातल्यानंतर कसे दिसणार आहेत, तर सर्व साड्यांसोबत तुम्हाला जे आहे फोटोजची हार्ड कॉपी सुद्धा मिळणार आहे. आता ही पर्टिक्युलर साडीबद्दल बोलायचं म्हटलं तर ही साडी घातल्यानंतर अशा पद्धतीने दिसणार आहे, फोटोजची हार्ड कॉपी मिळणार आहे, सॉफ्ट कॉपी मिळणार आहे आणि तुम्हाला मॉडेलिंग शूटचे व्हिडिओ सुद्धा मिळणार आहे. तर ह्या सर्व गोष्टी कोण देतं बरं? तर देणार आहे मॅन्युफॅक्चरर. तुम्हाला एक रिअल आणि ओरिजिनल मॅन्युफॅक्चरर या सर्व गोष्टी प्रोव्हाइड करू शकतो. त्यामुळे तुम्ही हे थोडं ओळखायला तर शिकलंच पाहिजे, कारण की त्याशिवाय तुमचं कामच नाही होणार आहे. तुम्ही इथे बघू शकता की खूप सुंदर सुंदर तुम्हाला डिझाईन ऑप्शन मिळत आहे, ज्यात तुम्हाला बघा आता मी तुम्हाला एक दाखवून देते, ज्यात तुम्हाला जेणेकरून आयडिया मिळून जाणार. ओव्हरऑल बॉडीमध्ये बॉडीमध्ये अशा पद्धतीची जी आहे तुम्हाला प्रिंट मिळून जाणार आहे आणि साईडमध्ये दोन्ही साईडला तुम्हाला अशी मस्त छोटीशी बॉर्डर मिळणार आहे, ज्यात तुम्हाला जरीचं काम मिळणार आहे. आणि याचे कलर ऑप्शन जे आहेत ते पण खूप सुंदर सुंदर आहेत, बघू शकतात. अशा पद्धतीने जे आहेत याचे कलर ऑप्शन तुम्हाला मिळून जाणार आहे, जे खूप छान छान असणार आहे. आता हा झाला आंबा कलर जो आपल्याकडे खूप जास्त चालतो. त्यानंतर हा दुसरा चटक कलर, हा सुद्धा खूप जास्त चालतो. थोडंसं ब्लू कडे तुम्हाला वळायचं असेल तर हा कलर, थोडंसं ग्रीन कडे वळायचं असेल तर हा कलर, त्यानंतर हे दुसरे कलर हे सुद्धा डार्कच्या टोनमध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि डिझाईन जी आहे ती तुम्हाला सेम मिळणार आहे, जी मी साडी दाखवली ग्रीन वाली तसेच तुम्हाला डिझाईन मिळून जाणार आहे. तर हा एक सेट देखील तुम्ही परचेस करू शकतात. एक क्वालिटी चेकिंगसाठी तुम्ही हा एक सेट सुद्धा मागवू शकतात. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही मोठी ऑर्डर प्लेस करायची असेल तर कमीत कमी पंचवीस ते तीस हजाराची इन्व्हेस्टमेंट तुम्हाला करावी लागेल आणि पंचवीस ते तीस हजाराची तुम्हाला ऑर्डर प्लेस करावी लागेल. तुम्ही सुद्धा तुमचा कपड्यांचा बिझनेस आपल्यासोबत जोडून स्टार्ट करू शकतात. आता स्टार्ट करू शकता हे मी का म्हणते, कारण की बरेच लोक काय ना आपल्याकडचे suratचे व्हिडिओज बघतात, आणि त्यानंतर ते लोक विचार करतात की मी सुद्धा बिझनेस स्टार्ट करणार आहे. परंतु तुम्ही जर विचारच करत राहणार आणि स्टार्टिंग नाही करणार तर त्याने काहीच फायदा नाही होणार आहे. एक सेट जर तुम्ही मागवला आणि तुम्ही थोडाफार जर विकला घर बसल्या, एक विकला गेला तर तुम्ही दोन मागवा, तीन मागवा, चार मागवा, दहा मागवा, असं करून करून तुम्ही सुद्धा तुमचा बिझनेस सेटअप करू शकता. आता हे बघा, ही दुसरी डिझाईन आहे आणि ह्या डिझाईन मधले कलर ऑप्शन बघू शकता. थोडंसं डस्की चार्ट कडे वळणारा हे कलेक्शन असणार आहे, ज्यात तुम्ही बघू शकता ओव्हरऑल बॉडीमध्ये अशा पद्धतीची तुम्हाला प्रिंट मिळणार आहे. आणि इथे जर बघणार तुम्ही दोन्ही साईडला तुम्हाला जे आहे मस्त छानशी सुंदर नाजूक अशी बॉर्डर मिळणार आहे आणि बॉडीमध्ये जे आहे तुम्हाला थोडंसं बुट्टासारखी प्रिंट मिळणार आहे. अखंड साडीमध्ये तुम्हाला शेवटपर्यंत बॉर्डर पण आणि प्रिंट पण मिळणार आहे. आणि कलर ऑप्शन सुद्धा खूप छान छान आहेत. आता याचेवाले कलर ऑप्शन सुद्धा मी तुम्हाला दाखवून देते. आणि हे सर्व कलेक्शन तुम्ही घर बसल्या व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून मागवू शकतात आणि लाईव्ह व्हिजिट करून सुद्धा पर्चेसिंग करू शकतात. आता ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने पर्चेसिंग अवेलेबल आहे. तुम्हाला इथे यायचं नसेल, येण्याचं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा हे सर्व कलेक्शन मागवू शकतात. आणि जर तुम्हाला व्हिजिट करणं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून हे सर्व कलेक्शन परचेस करू शकता. व्हिडिओ कॉलसाठी तुम्हाला काय करायचंय, स्क्रीनवर नंबर दिला गेलेला आहे आणि तिथे तुम्हाला कॉन्टॅक्ट करून सर्व काही माहिती मिळणार आहे, रेट्सची सुद्धा माहिती मिळणार आहे. तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे किंवा तुमचा ऑलरेडी बिझनेस असेल आणि तुम्हाला त्यात ग्रोथ हवी असेल तर तुम्ही आपल्यासोबत जुळून ॲपल लाईफस्टाईल इंडस्ट्रीज लिमिटेड सोबत जुळून तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकतात. आता वेट कसला करताय, लगेच कॉन्टॅक्ट करा आणि तुमची ऑर्डर प्लेस करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you so much.